नमस्कार, आज आपण बनवतोय अख्खा मसूर. तर एकदम नवीन पद्धतीने बनवणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे अख्खा मसूर भिजवून घेतलेला होता. तर इथे आपण मसाले घेतलेले आहेत. इथे 2 ते 3 कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. एक बटाटा उकडून बारीक करून घेतलेला आहे. इथे कढईमध्ये तेल गरम करत ठेवलेलं होतं. नंतर त्यामध्ये आपण बारीक करून घेतलेला कांदा होता तो यामध्ये गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेणार आहोत. नंतर यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. नंतर थोडासा कढीपत्ता आणि जी आपण बारीक हिरवी मिरची घेतलेली होती तीही यामध्ये घालून घेणार आहोत. हे चांगलं गुलाबी रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपण टोमॅटो घालून घेणार आहोत. तोही छान असा परतून घेणार आहोत. त्यामध्ये आपण गरम मसाला, लाल तिखट, घरगुती कांदा लसूण मसाला, धने पावडर हे सर्व आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. हे छान असे भाजलं की त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि हे आपल्याला 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. हे छान परतलं की आपण यामध्ये जो उकडलेला बटाटा होता बारीक करून घेतलेला तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. मस्त असा परतून घेतला की त्यामध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी घातल्यानंतर याला 2 ते 3 मिनिट आपण चांगलं शिजून देणार आहोत. हे मसाले आपले चांगले शिजले की आपण जो अख्खा मसूर उकडून घेतलेला होता, शिजवून घेतलेला होता तो यामध्ये आपण घालून घेणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर गावची चव लय भारी या यूट्यूब चॅनेलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. तर या पद्धतीने आपण अख्खा मसूर या मिश्रणामध्ये घालून घेणार आहोत आणि यामध्ये आपल्याला हवे तसे थोडंसं गरम पाणी यामध्ये घालून घेणार आहोत. इथे आपल्याला थोडंसं जास्त पाणी घालून घ्यायचं आहे, कारण जसा अख्खा मसूर शिजत जातो तसा तो घट्ट बनतो. तर या पद्धतीने आपला अख्खा मसूर ही रेसिपी बनवून झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.